वर्धा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं खासदार संजय राऊत यांच्या सुटकेवरती भव्य जल्लोष करण्यात आला. शिवसेना खासदार संजय राऊत यांची तुरुंगातून सुटका होताच Pulgaon येथील स्टेशन परिसर टिळक चौक येथे जोरदार आतिषबाजी करून जय भवानी जय शिवाजीचा जयघोष करीत शेकडो शिवसैनिकांनी जल्लोष केला. शिवसेना अंगार है बाकी सब भंगार है असे नारे लावत बाळासाहेबांचा जय जयकार करण्यात आला. मिठाईचे वितरण करण्यात आले. या प्रसंगी विचार व्यक्त करताना ॲडव्होकेट विद्याधर मानथाने यांनी म्हटले की शेवटी सत्याचा विजय झालेला असून केंद्राच्या भारतीय जनता पार्टीच्या इशाऱ्यावर केंद्रीय निदेशालयाकडून जबरदस्ती कार्यवाही करून खोटे आरोप लावून संजय राऊत यांना कोठडीत डांबून ठेवले, परंतु उच्च न्यायालयाने निर्णय देताना ईडीला चांगलेच धारेवर घेतले व ईडीला कानपिचका दिला. त्यामुळे सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग कोण करीत आहे हे आता जनसामान्यांना कळलेले असून लोकांचे न्यायव्यवस्थेवर विश्वास मजबूत झाला आहे. यावेळी Pulgaon उपशहर प्रमुख प्रशांत डफडेच्या नेतृत्वामध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आले. प्रवीण जटाले, किरण मलमकर, प्रवीण पालसुलकर, महेंद्र मार्कंड, सुनील रब्बेवर, प्रकाश मेटे, दिलीप गुलालकर, रवी मेंढे, प्रशांत मेटे आदी असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.